नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमधून राहुल गांधी यांच्या घरातील सदस्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, प्रियंका गांधी यांचा जन्म 12 जानेवारी 1972 रोजी दिल्लीत झाला. राजीव गांधी आणि सोनिया गांधी यांना दोन अपत्य आहेत. तिचा मोठा भाऊ राहुल गांधी हे उत्तर प्रदेशातील रायबरेली येथून खासदार आहेत आणि लोकसभेतील 12वे विरोधी पक्षनेते आहेत. तर मित्रांनो, आज आपण गांधी घराण्यातील सर्व फॅमिलीविषयी जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. राजीव गांधी यांचे पती आणि भारतीय माजी पंतप्रधान यांच्या हत्येनंतर 7 वर्षांनी 1998मध्ये त्यांनी पक्षाच्या नेत्याचा पदभार स्वीकारला आणि 22 वर्ष सेवा केल्यानंतर 2017पर्यंत त्या पदावर राहिल्या होत्या. नंतर 2019मध्ये त्या पदावर परतल्या आणि आणखीन 3 वर्ष अध्यक्ष राहिल्या. अशा या कर्तृत्ववान सोनिया गांधीबद्दल ही माहिती. तर मित्रांनो, आता आपण राहुल गांधीचे सहाय्यक कोण आहे ते पाहूया. राहुल गांधीचे सहाय्यक कनिष्ठ सिंग आहे. यांचा जन्म 1978 साली झाला. हा एक भारतीय राजकारणी आहे. ते काँग्रेसचे खासदार आणि उपाध्यक्ष आहेत. राहुल यांचे सहाय्यक आहेत. तर मित्रांनो, राहुल गांधींनी 2004मध्ये राजकारणात प्रवेश केला आणि अमेठीतून निवडणूक जिंकली. अमेठी हा मतदारसंघ पूर्वी त्यांच्या वडिलांचा होता. 2009 आणि 2014च्या दोन्ही निवडणुका त्यांनी याच मतदारसंघातून जिंकल्या आहेत. तसेच 2007मध्ये ते काँग्रेसचे सरचिटणीस झाले आणि 2013मध्ये त्यांची पक्षाची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. अशा पद्धतीने ते राजकारणात आले. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.